तर राज आणि uddhavthackeray यांच्या विजयी मेळाव्याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. मनसे आणि ठाकरेंच्या सेनेचे नेते आज वरळीमध्ये डोमची पाहणी करतायत. मनसेकडून bala nandgaonkar Worli डोममध्ये पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. श्रेयस, आता bala nandgaonkar तिथे पोहोचलेले आहेत डोमची पाहणी करण्यासाठी असं समजतंय. आणखी कोण कोण नेते तिथे येणार आहेत?
खरं तर आपण बघतो, आपण डोमला आहोत आणि आता आपण बघू शकतो नांदगावकर, bala nandgaonkar जे आहेत ते आता इथे पोहोचले आहेत. ते थोड्याच वेळात अनिल परब सुद्धा इथे येतात, त्यामुळे त्यांची प्रतीक्षा करताना आपल्याला दिसत आहेत. आपण डोमला आहोत रिद्धी, आणि डोममध्ये खऱ्या अर्थानं कसं काय स्टेज लागला पाहिजे, त्यासोबतच स्टेजची कामं असतील किंवा आणि कुठली कामं असतील त्या सगळ्या कामांची खरं तर पाहणी आज इथं दोन्ही मंडळी म्हणजे ठाकरे गटाची नेते मंडळी असतील किंवा मनसेची नेते मंडळी असतील ती एकत्र आपल्याला करताना दिसणार आहेत आणि ते चित्र आपल्याला डोमला पाहायला मिळत आहे. नांदगावकर आपल्याला दिसतात, bala nandgaonkar आता पोहोचलेले तिकडे आणि थोड्याच वेळात अनिल परब सुद्धा येणार आहेत. खरं तर या डोममध्ये रिद्धी पार्किंगची मोठी फॅसिलिटी आहे, तेच पाहण्यासाठी खऱ्या अर्थानं तेच पाहणी नांदगावकर आता करताना दिसतात आपल्याला की कुठे कुठे ही पार्किंग असली पाहिजे, किती गाड्या इकडे येतील. कारण आपण बघू शकतो तर uddhavthackeray आणि raj thackreay तब्बल 20 वर्षांनी खऱ्या अर्थानं एकाच मंचावर येणार आहेत आणि त्या मंचावर आल्यानंतर कार्यकर्त्यांची गर्दी असेल किंवा असंख्य कार्यकर्ते महाराष्ट्रभरातून खरं तर या डोममध्ये येणार आहेत. 5 तारखेला या डोममध्ये खऱ्या अर्थानं आल्यानंतर चित्र जे असेल ते ते बघताना दिसत आहेत आपल्याला, ते पाहणी करताना दिसत आहेत आणि पाहणी करताना इकडची जी पार्किंग फॅसिलिटी डोमची ती ते पाहताना दिसत आहेत. एकंदर महत्त्वाचं पाहिलं गेलं तर अनिल परब असतील, bala nandgaonkar असतील, नितीन सरदेसाई असतील किंवा संदीप देशपांडे असतील, ही सगळीच मंडळी आता थोड्याच वेळात या डोममध्ये इथे पोचत आहेत. खरं तर पाहणी दौरा आहे, त्यामुळे आज खऱ्या अर्थानं पाहणी ही वरळी डोमची करण्यात येत आहे. प्रत्येक गोष्टीचं खऱ्या अर्थानं काळजी घेतली गेली पाहिजे, कारण एकंदर पाहिलं गेलं तर मनसेचंच नाही तर मराठी माणसाडीचा विजय हा, त्यामुळे मराठी माणसासाठीचा विजय असल्यामुळे अनेक मराठी माणसं यासाठी एकत्र येत आहेत आणि ते चित्र आता इकडे उभं राहताना रिद्धी आपल्याला दिसून येत आहे. एकंदर पाहिलं गेलं तर महत्त्वाची गोष्ट आहे की bala nandgaonkar आता संपूर्ण पार्किंग जिथे जिथे होईल तिथे तिथे संपूर्ण पार्किंगची फॅसिलिटी करतायत. खरं तर आपण बघू शकतो तो डोममध्ये 8-9 गेट्स आहेत, त्या गेट्समधून खऱ्या अर्थानं सगळी लोकं जातील. NACIचा जो एक गेट आहे तो आहे, त्यासोबतच खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाची गोष्ट आहे की त्या गेटमधून कुठल्या गेटमधून कुठल्या गाड्या येतील, मग मनसे अध्यक्षांच्या गाडी असेल किंवा मग पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या गाड्या असतील, त्या कुठल्या गेटने येतील या गोष्टीची पाहणी पण आता आपल्याला bala nandgaonkar त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत करताना दिसत आहेत. आपण डोममध्ये आता आहोत आणि डोममध्ये ही पहिल्यांदा बहुधा आता ही ठाकरे गटाची आणि मनसेचे नेते हे एकत्र येताना दिसत आहेत. एकंदर पाहिलं गेलं रिद्धी तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आताच्या घटकेला सगळ्या गोष्टी कुठेही चाचपण्या ज्या ज्या गोष्टी सुरू आहेत ते सगळं होणार आहेत. आपण डोमचं गेट पाहिलं तर हा VIP gate नाही आहे, मात्र या गेटमधून अनेक कार्यकर्ते येतील, कारण हा गेट नंबर 8 आहे.
हा खऱ्या अर्थानं हा गेट आहे जिकडून अनेक कार्यकर्ते येत असतील आणि त्याचीच पाहणी आता bala nandgaonkar सुद्धा करताना दिसत आहेत.
जी जी अगदी अगदी श्रेयस, त्यामुळे तसं तुम्ही म्हणताय की आत्ताच्या क्षणाला तयारी तर सुरू झालेली आहे, आता भविष्यात आणखी अगदी प्रत्यक्ष मेळावा संपन्न होईपर्यंत काय काय घडामोडी घडतायत या सगळ्याचा तपशील तुमच्याकडून घेऊ.
एकंदर पाहिलं गेलं तर आता थोड्या वेळातच.
सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.